नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. नवरात्र उत्सव हा अगदी काही दिवसांवरती येऊन ठेपलेला आहे. काही दिवसातच हा उत्सव सुरू होतो आहे. तारखेला घटस्थापना झाल्यानंतर हा उत्सव सुरू होतो आहे. या उत्सवाच्या निमित्ताने करमाळा तालुक्यात 9 दिवस यात्रा भरते. श्री कमलाभवानी मंदिर येथे घटस्थापना झाल्यानंतर ही यात्रा सुरू होते. त्यानंतर दसऱ्या दिवशी या यात्रेचा शेवट होतो. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी यात्रा ही समजली जाते. सोलापुरातील सिद्धरामेश्वराची गड्डा यात्रा, त्यानंतर जिल्ह्यातील म्हणजे 11 तालुक्यांपैकी ही सर्वात मोठी यात्रा असते. 9 दिवस हा उत्सव चालतो. मात्र हा उत्सव यंदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. 2 दिवसापासून येथील पाळणे आणि पाळणे लावण्याच्या कारणांवरून वाद सुरू आहे. हा नेमका वाद काय आहे हे आपण पाहणार आहोत. स्थानिक जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की दरवर्षी ज्या ठिकाणी यात्रा भरते तिथेच ही यात्रा असावी असं त्यांचा म्हणणं आहे. तर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांचं म्हणणं असं आहे की पायथ्याला जी यात्रा भरणार होती तिथे पाळणे लावण्यास विरोध करण्यात आलेला आहे. नेमका हा वाद काय आहे हे आपण पाहणार आहोत. थेट येथील नागरिकांच्या तोंडातूनच आपण हा वाद काय आहे हे समजून घेणार आहोत.
हे यात्रा पारंपरिक आमचे जे कमलादेवी देवस्थान श्रीदेवीचा माळ ह्या गावची यात्रा म्हणजे पारंपरिक नवरात्र उत्सव देवीच्या म्हणजे पूर्व साईडला भरतो. म्हणजे पहिल्यापासून मेळा म्हणजे पाळणे वगैरे, लहान मुलांचे खेळणे, स्वीटचे वडापाव असे वगैरे दुकान जे येतात ते जसं मला कळतं आहे तसं ते वडापावचे दुकानं, पाळणे वगैरे ते येतात. ते मंदिराच्या पूर्व दिशेला असतात, म्हणजे मंदिराच्या समोरच्या साईडला असतात. असं म्हणजे येणारे भाविक दर्शन करून आपले जे मंदिरा लहान मुलांना घेऊन वगैरे येतात फॅमिली, ते आपले दर्शन घेतल्यानंतर काही जण म्हणजे तिकडे एन्जॉय करण्यासाठी जातात. म्हणजे एक पारंपरिक पहिला प्रश्न आलेला आहे, ते आपले फॅमिली घेऊन मंदिरात दर्शन घेऊन आपले आलेले भाविक ते पाळण्याकडे जातात. काही जण म्हणजे आपल्या पद्धतीने जे खाण्यासाठी वडापाव म्हणा, पाळण्यात बसण्यासाठी म्हणा, अशा म्हणजे आपले फॅमिली घेऊन आपल्या घरचे माणसे तिथं यात्रेकडे येतात मंदिरासाठी. यात्रा नियमाने आहे त्या जागेवर भरायला पाहिजे. आता जे करमाळ्याचे पत्रकार ट्रस्ट म्हणजे आहेत चिवटे यांनी मंदिरावर विरोध केलेला आहे की बाबा ते म्हणतात की पाळणा म्हणजे मंदिराच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे पूर्वेकडल्या पश्चिमेकडल्या बाजूला हो भरायला पाहिजे, कारण त्या पारंपरिक तर नाही आहेत. आता फर्स्ट टाईम म्हणजे त्यांचं चाललं आहे की प्लॅन की त्यांनी तिथं पाळण्या आणावेत, तिथं यात्रा भरावी. तर तसं झालं तर येणारे भाविक तिथं मंदिरात येऊ शकत नाहीत, कारण जे त्यांचे फॅमिली घेऊन आले तर तिथनं लोकं पाठीमागे म्हणजे परत माघारी आपल्या घरी जाऊ शकतात. जरी तर यात्रेत जे भक्त पाया पडतात ते दर्शन करूनच पूर्वेकडल्या साईडला तिथं मेळावा भरतो तिथं त्या अशा ठिकाणी येतात.
कमला भवानीचे सेवकरी. आणि आता जे चाललं आहे लोकांचं की बाबा जत्रा कुठं भरवायची, तर परंपरा आहे देवीचं माळ इथंच भरली पाहिजे, दुसरीकडे कुठं गावात वगैरे नाही पाहिजे. का आता भक्त लोक येणारे गावातनं म्हणा परगावातनं म्हणा येणारे मंदिरातच आले पाहिजे, नाहीतर ते खाली कार्यक्रम ठेवला तर खालच्या खालीच निघून जाणार, इकडं परत मंदिराकडे येऊ शकत नाहीत ते. त्याच्यामुळं आहे ती देवीच्या माळावरच काय होईल ती तिथंच करायला पाहिजे.
मी सिद्धेश्वर कृष्णा सोरटे, श्रीदेवीचा माळ सरपंच. यात्रा ही देवीच्या मंदिरापाशीच भरली पाहिजे ना. जी इथं 300 वर्षाची परंपरा आहे ती का मोडीत काढायची ना, कारण लोक देवीला नंतर यात्रा बघतात ना. ही यात्रा ही खाली भरायची चुकीचंच आहे ना. सगळ्यांचं म्हणणं आहे की देवीपाशीच यात्रा भरली पाहिजे, लोक तिकडंच खाली जाणार ना. कारण आज देवस्थानची 24 लाखाला मागता गेलेला आहे, त्यांचं म्हणजे पुजाऱ्यांचं हित बघितलंच पाहिजे ना. कारण दरवर्षी लोक मागता 10% वाढतो ना, आणि देवीचंच पावित्र्य हे होतं आहे ना, म्हणजे कमी होतं आहे ना, मग कोटीच्या पुढे उलाढाल होते ना, त्याचा परिणाम होणार ना सगळीवरच अर्थव्यवस्थेवर सुद्धा. की ग्रामस्थाचं म्हणणं आहे की बाबा यात्रा खाली भरायची नको, जी परंपरेने यात्रा भरते तिथंच. पूर्वी एक 10-12 वर्षापूर्वी यात्रा खाली भरली होती, पण तिथं ती धरण असल्यामुळे म्हणजे ते कशाच्या निमित्ताने पाळणे खाली पडले होते, तेव्हापासून कोणी प्रयत्न केलाच नव्हता पाळणे भरवायचा. त्यावेळेस परत म्हणजे ह्यातले गावातील राजकीय ट्रेंड निर्माण केला थोडक्यात तिथं. म्हणजे आता जे आमचे विरोधक आहेत त्याला भिडले आणि त्यांनीच सुरू केले खाली, म्हणजे मुद्दाम जाणून बुजून. आम्ही ग्रामपंचायत 10 लाख रुपये दिला यंदा निलाव पाळण्यासुद्धा, त्यातनं आम्ही देवस्थानाला 4.5 लाख रुपये दिलेत. एक घंटा गाडी घ्यायची ठरलं आहे, म्हणजे जे केर पडतो गावात सगळा ते उचलून तिकडे नेण्यासाठी. आणि असे जिथं जे खराब रस्ता आहे तिथं एक 3 लाखाचे ब्लॉक टाकायचे, म्हणजे खर्च आम्ही निलाव जे घेतला ह्यांच्या पाळण्यावाल्याकडून तो गावातच खर्च केला आहे ना, त्यांचा परिणाम होईल ना, त्यांनी आज पैसे भरले म्हणल्यावर, त्यामुळं ते मग वाद निर्माण होतो ना. त्यामुळं म्हणजे आम्ही जी पाळण्याचे निलाव घेतो त्यातून गावात सुधारणा करतो ना देवाचीच. आणि देवस्थानची कामं चालू आहे आता जीर्णोद्धाराचं, त्याचं त्याला 4.5 लाख रुपये दिलेत आम्ही.
यात्रा खाली भरवा वर भरवा असा काही त्यात प्रकार नाही आहे. ही दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी काही ठराविक लोकांकडनं आर्थिक स्वतःच्या स्वार्थासाठी चालू आहे. माझी प्रामाणिक भावना ही आहे की गेल्या वर्षी जे देवीच्या माळावर जत्रेत तिथं पाळणे आले होते, तिथं अत्यंत कंजेस्टेड जागा होती आणि त्या ठिकाणी सर्वसामान्यांच्या अनेक तक्रारी होत्या की अव्वाच्या सव्वा दराने त्या ठिकाणी पाळण्याचे पैसे घेतले गेले. लहान लहान मुलं घेऊन पालक सर्वसामान्य गोरगरीब लोक येतात आणि एका पाळण्यात बसायला 70 आणि 80 रुपये एका मुलाला, 5-5 जर मुलं असेल एका पाळण्यात बसायला 400 रुपये लागायचे आणि ते ठिकाणी सर्वसामान्य माणूस हा खर्च करू शकत नव्हता. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर आम्ही या ठिकाणी मी असेल, आमचे उपजिल्हाप्रमुख अनिल पाटील असतील, आपले तिथले देवीचे माणसं अशोक चव्हाण असतील, विनय ननवरे असतील, भाजपचे तालुका प्रमुख रामभाऊ ढाणे आहेत, पहिलवान अफसर जाधव आहेत, प्रमोद चांदगुडे भाऊ आहेत. अशा सर्व आम्ही काही लोकांनी एकत्र येऊन की समाजातल्या सर्वसामान्य लोकांनासुद्धा पाळण्याचा आणि या आनंद घेता यावा या उद्देशाने आम्ही या ठिकाणी पाळण्यांचं या ठिकाणी मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं नियोजन धर्मवीर आनंदिगे फेस्टिवलच्या नावाने या ठिकाणी केलेलं होतं. आणि त्या ठिकाणी आम्ही त्या लोकांना 2.5 लाख रुपये ॲडव्हान्स दिलेला होता. आणि या ठिकाणी आमचा प्रामाणिक हेतू होता की करमाळा तालुक्यातल्या महिला असतील, आबालवृद्ध असतील, त्यांना या स्वस्तात या ठिकाणी पाळणे मिळेल आणि यात्रा अजून मोठी व्हावी या उद्देशाने आम्ही हे सगळं केलं होतं. पण दुर्दैवाने दादागिरी आणि गुंडगिरी किती असावी याची प्रचिती काल या ठिकाणी मला आली. कारण या ठिकाणी लोकशाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले संविधान आहे. या ठिकाणी प्रत्येकात लोकशाहीत प्रत्येकाला काम करायचा अधिकार आहे. आम्ही समाजासाठी काय करत असताना या ठिकाणी या लोकांनी, आम्ही ज्या लोकांना 2.5 लाख रुपये ॲडव्हान्स दिला होता ती लोकं वीटपर्यंत आली होती. 10 माल ट्रक त्यांच्या पाळणे वगैरे घेऊन आले होते. तिथल्या त्या बबन चांदगुडे नावाच्या माणसानी आणि हिरगुडे या दोघांनी त्यांना दमदाटी करून त्या ठिकाणी विटून हाकलून लावलं. ते रात्रभर उपाशी राहिले कुटुंब, त्यात बारकी बारकी मुलंसुद्धा होती पाळणेवाल्यांची. तर ते करपडी फाट्यावर गेले. तिथं मग आम्ही 10-15 जण आम्ही शिवसेनेचे कार्यकर्ते गेलो आणि आम्ही त्यांना सांगितले की आम्ही तुम्हाला संरक्षण देतो, आमचं काय त्यांचं आणि आमचा वाद नाही, तेही पाळणे चालू द्या, हेही पाळणे चालू द्या. पण त्यांना शेवटच्या परी त्यांना गोळ्या घालण्याची भाषा केली. मी हा प्रकार आदरणीय पोलीस निरीक्षक विनोद घुगे साहेबांच्या कानावर घातला. त्यांना लाईव्ह त्यांचा स्पीकरवर फोन करून ऐकायला लावला. एवढी प्रचंड दादागिरी. आणि ते पाळणेवाले सांगोल्याचे होते. त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांना फोन लावला. त्यांनीसुद्धा त्या पाळणेवाल्याला सांगितले की तुम्ही जावा तिथं आणि तुमच्या केसाला धक्का लागला तर मी जबाबदार आहे. आणि या ठिकाणी त्यांनी ती गुंडगिरीची भाषा केली, त्यामुळे ते पाळणेवाले निघून गेले. यात्रा दोन ठिकाणी करणे ही लोक ह्यांच्या स्वार्थासाठी चुकीचं मेसेज पुरवतात. यात्रा दोन ठिकाणी नाही, यात्रा एकच ठिकाणी असते, देवीच्या माळावरच होते आणि देवीच्या आम्ही सुद्धा बघतो आहोत. आणि यात्रा आणि तिथे अडचणी होत्या म्हणून हे सगळं आम्ही नियोजन केलं होतं.
श्री कमला भवानी हे करमाळ्यातील प्रसिद्ध देवस्थान आहे. नवरात्रोत्सवानिमित्त येथे वेगवेगळ्या ठिकाणावरून भाविक येतात. चिमुकल्यांसाठी येथे मोठे व लहान पाळणे येतात. खाद्यपदार्थाचेही येथे मोठमोठाले स्टॉल लागतात. मात्र येथील यात्रेचे स्थळ यावेळी वादात सापडले आहे. देवस्थानमधील पुजारी, सेवक व श्रीदेवीचा माळ ग्रामपंचायतचे सरपंच व शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांचे काय मत आहे हे आपण पाहिलं. 3 तारखेला घटस्थापना होऊन येथील यात्रेला सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर हा वाद सुरू झाला आहे. या यात्रांसाठी दुसऱ्या ठिकाणी आणलेले पाळणे परत पाठवले आहेत, तर श्री देवीचा माळ येथे असणारे पाळणे मात्र उभारण्यात आले आहेत. त्यामुळे या यात्रेकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. धन्यवाद.